लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एकोणतीस जुलैच्या जबरदस्त भागामध्ये अद्वैत विचार करतो की मला तर वाटलं होतं की हे कोलाज बनवणं एकदम सोपं काम असेल, पण नाही नाही, मला एकट्याला हे कोलाज बनवणं काही शक्य वाटत नाहीये. काय करू काय करू, कुणाची मदत घेऊ असा विचार करत असताना तिकडे आता नेमका सोहम येतो. सोहम आल्यावरती लगेचच आता इकडे अद्वैत म्हणायला लागतो, काय रे काय करतोयस तू असं म्हटल्यावरती सोहम म्हणतो, काही नाही, तुला काय मदत हवे का? यावरती अद्वैत म्हणतो, हो खरंच मला मदत हवी, मला ना खरेला कोलाजचं हे करून द्यायचं आहे, म्हणजे तिला या सगळ्यामध्ये आता कोलाज बनवून तिला गिफ्ट द्यायचं आहे आणि त्यासाठी मला तुझी मदत हवी आहे. यावरती तो म्हणतो, हो दादा मी तुला नक्कीच मदत करेन असं म्हणत तो लगेचच आता इकडे दे इकडे कागद मी सगळे मी तुला मदत करतो असं म्हणत काय करायचं कसं करायचं हे सगळं त्याला सांगायला लागतो. आणि त्यानंतर मग आता एकदम सुंदर कोलाज होतं. त्यावरती लगेचच आता इकडे अद्वैत म्हणायला लागतो, वा रे सोहम, म्हणजे तू खरंच खूप मोठी कमाल केलेली आहेस, तुला किती सगळं छान पद्धतीने जमतं रे असं तो म्हणायला लागतो. यावरती तो म्हणतो, काय दादा पण या सगळ्याचा काय उपयोग आहे? यावरती अद्वैत म्हणतो, असं कसं, कलेचा काय उपयोग आहे असं काय म्हणतोस? यावरती तो म्हणतो, काही नाही रे, मला फक्त छोटं मोठं काय काम येतं पण त्याच्यातून मी काही अर्निंग करत नाहीये ना, मला कोणत्या एक्झिबिशनचं हे मिळत आहे, काही नीट होत नाहीये, काय उपयोग अशा कलेचा? यावरती अद्वैत म्हणतो, अरे असं का बोलतोयस, तुझ्यासाठी आता इकडे याची ऑफर सुद्धा आहे, म्हणजे तू ऑफिसमध्ये कधीही येऊ शकतोस ना, तुला वाटलं तर ऑफिसमध्ये कधीही ये तू, तू मला सांग तुझ्या आणि अनामिकामध्ये सगळं ठीक आहे ना असं म्हटल्यावरती सोहम थोडासा उदास होतो. त्यानंतर अद्वैत म्हणतो, हे बघ तू तुझं करिअर ऑफिसमध्ये सुरू करत शकत असेल तर ऑफिसमध्ये तुझ्यासाठी ऑफिस नेहमीच welcome असणार आहे असं म्हटल्यावर यावरती आता सोहम सांगायला लागतो, दादा खरं सांगू का तर मला ना हे बिझनेस किंवा हे हे सांभाळण्यामध्ये बिलकुल इंटरेस्ट नाहीये, मला खरं तर स्वतःचं पेंटिंगचंच करिअर करायचं आहे. अद्वैत म्हणतो, ठीक आहे तू काळजी करू नकोस, आज ना उद्या तुला या करिअरमध्ये सुद्धा ब्रेक थ्रू मिळेल आणि या सगळ्यामध्ये तू करिअर सुद्धा आता छान पद्धतीने सांभाळशील असं मला वाटतंय असं तो म्हणायला लागतो. बरं हे सगळं झाल्यावरती मग आता इकडे सोहम म्हणायला लागतो, दादा मला नाही वाटत की कुणी मला चांगलं ह्याच्यामध्ये काहीतरी ब्रेक देईल. यावरती अद्वैत म्हणतो, तू असं का बोलतोयस, तू असं काही बोलू नको, सगळं सगळं काही नीट होणार आहे असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच तो म्हणतो, बघूया तो सगळं जाऊ दे, ये तू कोलाज बनव. मग आता सोहम आणि अद्वैत हे दोघं जण मिळून आता कोलाज बनवायला लागतात. दोघं जण मिळून ज्या वेळेला कोलाज बनवत असतात त्यावेळेला अद्वैत विचार करतो, नाही काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मला आता या सोहमची मदत करायला पाहिजे. आणि त्यानंतर तो विचार करतो की काहीही झालं तरी सुद्धा संकल्प जहागीरदार हे जे आर्ट गॅलरी लावतात किंवा त्यामध्ये आर्ट गॅलरीमध्ये ते आता जे काही एक्झिबिशन ठेवतात त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मला आता याची याची जी काही आता पेंटिंग आहेत ती पेंटिंग आता हे करायला पाहिजेत असं तो सांगायला लागतो. त्यानंतर मग आता तो सगळी पेंटिंग नीट करतो, छानपैकी कोलाज करतो. कोलाज केल्यावरती या सगळ्यामध्ये तो आता सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या मांडतो आणि सगळं सगळं नीटपणे लावतो. हे सगळं कोलाज घेऊन अद्वैत लगेचच त्याला thank you म्हणतो आणि लगेचच सोहम त्याच्या रूममध्ये जातो. सोहम रूममध्ये गेल्यावरती अद्वैत तडक फोन करतो संकल्प जहागीरदार यांना आणि हॅलो, मला ना एक पेंटिंगचं एक्झिबिशन तुमच्या इथे लावायचं आहे, खूप टॅलेंटेड आहे म्हणजे याच्यामध्ये तुमचाच फायदा आहे. यावरती आता संकल्प सांगतो, जर का तुम्ही मला या सगळ्यामध्ये हे सांगताय तर नक्कीच आता मी हे सगळं करणारच ना, तुम्ही फक्त बोला की काय करायचं आहे. यावरती मग आता सोहमचं एक्झिबिशन पेंटिंगचं लावायचं आहे, पण मी तुम्हाला हे सांगितलंय असं म्हणू नका, तुम्ही डायरेक्ट त्याला छानपैकी ऑफर द्या आणि सुंदरपैकी त्याचं पेंटिंगचं एक्झिबिशन तुम्ही बघू शकता असं म्हटल्यावरती मग आता लगेचच संकल्प जहागीर हो म्हणतो आणि त्यानंतर अद्वैत फोन ठेवतो आणि त्याने सोहमसाठी छान मार्ग निवडलेला असतो. हे सगळं चालू असताना तो आता ते कोलाज घेऊन कलाच्या इकडे येतो. कलाच्या इकडे आल्यावर ती कला म्हणते, काय चांदेकर, काय चाललंय तुझं? यावरती अद्वैत म्हणतो, काही नाही, वा तू तर आज न आज हे किती छान पद्धतीने अंथरूण घातलेस, तुझ्या म्हणजे गादीला एकही सुरकुती नाहीये. यावरती कला म्हणते, अरे वा, आज तर चक्क तू माझी तारीफ करतोयस. यावरती मग तो म्हणायला लागतो, हो तर मग काय, चल तू तिकडे जा. यावरती कला म्हणते, तू काय माझ्यापासून लपवतोयस, बघू बघू काय लपवतोयस मला तरी दाखव. असं म्हणत ती त्याला ते काय लपवतोय ते दाखव म्हटल्यावरती अद्वैत दाखवतो, हे बघ कोलाज असं म्हटल्यावरती मग कला म्हणते, अरे वा किती छान आहे हे सगळं, आपले हे सगळे फोटो बघू बघू असं म्हणत कला खूपच खुश होते. आणि त्यानंतर हा बघ ना फोटो, हा आपण मकर संक्रांतीला काढलेला फोटो, हा बघ ना फोटो, हा आपण या ह्याच्यासाठी काढलेला फोटो असं म्हणत ती इतकी एक्सायटेड होते आणि एक्सायटेड होऊन ती आता ते फोटो पाहायला लागते. त्याच वेळेला अद्वैत म्हणतो, मग यावरती आता कला सांगते, किती छान बनवलंयस रे तू, म्हणजे खरंच मला हे बघून खूप छान वाटलंय. यावरती अद्वैत म्हणतो, कोण आहे मी? अद्वैत चांदेकर, हे माझ्या डाव्या हातचा खेळ आहे, डाव्या हातचा, तुला काय सांगू मी, मी हे असं असं करतो असं म्हटल्यावरती कला म्हणते, काय तू हे एकट्याने केलंस आणि डाव्या हातचा खेळ म्हणजे तू हे एका हाताने केलंस असं म्हटल्यावर तो म्हणतो, मग काय असं करतो मी, तुला माहिती आहे का? असं म्हटल्यावरती कला म्हणते, नाही नाही खरंच खूप छान केलेलं आहेस तू असं म्हटल्यावरती मग आता तो म्हणतो, मग काय. आणि मग ते दोघं जण हा फोटो कधीचा, तो फोटो कधीचा, हे कधी काढलंय, ते कधी काढलंय असं आता ज्या वेळेला विचार करत असतात त्यावेळेला मध्येच कला म्हणते, हा बघ हा फोटो बघ, यावेळेला तोंड फुगवून कसा बसला होतास ते. यावरती तो म्हणतो मी मी तोंड फुगवलं होतं, काहीही बोलशील तू. कला सांगते मग काय. त्यावरती अद्वैत म्हणतो हा फोटो कधीचा आहे? हा फोटो त्यावेळेचा आहे ज्या वेळेला तू पैसे घेऊन घरात आली होतीस. कला म्हणते गप्प बस, मी असे नटून थटून ऑफिसला जात नाही कधी, काहीतरी बडबडतोस तू. हा फोटो त्यावेळेचा आहे ज्या वेळेला मी तुला कुर्ता गिफ्ट दिला होता बघ, आणि मी तुला म्हटलं होतं की हाच कुर्ता घाल, किती ॲटिट्यूड दिला होतास तू मला त्यावेळेला. आणि हा फोटो कधीचा आहे माहितीये का? हा फोटो स्वामीनाथांनी आपल्याला ऑफर दिली होती बघ, स्वामीनाथांनी ऑफर दिली होती आणि त्या ऑफरच्या वेळेला कसं तोंड फुगवून बसला होतास तेव्हाचा फोटो आहे. आणि अद्वैत म्हणतोय हा बघ हा बघ या वेळेला मला कसा तू ॲटिट्यूड दिला होतास असं म्हणत दोघ जण एकमेकांची उणीदुणी काढत असतात आणि दोघ जण एकमेकांची उणीदुणी काढत आता या सगळ्यामध्ये एकमेकांना नावं ठेवत असतात आणि त्याच वेळेला दोघं भांडतात. कला म्हणते गप्प बस, हे असे फोटो लावलेस असं म्हणत कला भांडत असते. अद्वैत तिला दोष देत असतो आणि त्याच वेळेला आता इकडे दोघं जण ते कोलाज ओढायला लागतात. ते कोलाज ओढायला लागल्यावरती मग आता ते कोलाज फाटतं. जे फोटो कलाला आवडले असतात ते कलाकडे येतात, जे फोटो अद्वैतला आवडले असतात ते अद्वैतकडे येतात. दोघं जण ते कोलाज आपापल्याकडे ठेवतात आणि त्यानंतर आपापली साईड घेऊन झोपतात. छानपैकी अद्वैत आपली बाजू घेऊन झोपतो, कला आपली बाजू घेऊन झोपते. दुसऱ्या दिवशी डायनिंग टेबलवरती मग आता सगळेजण बसलेले असताना डायनिंग टेबलवरती सगळेजण आता बसलेले असतात आणि त्यानंतर रजनीला अद्वैत सांगत असतो, वहिनी काकी मला थोडंसं हे देशील का, मला थोडंसं लोणी देशील का? यावरती आबा म्हणतात रजनी मला सुद्धा एक थालीपीठ दे बरं. यावरती मग आता लगेचच रजनी सांगायला लागते आबा तुम्ही जरा जास्त खाल्लं का? यावरती मग आता आबा म्हणतात असू दे की, दे ना तू मला. तोपर्यंत सोहमला फोन येतो. सोहमला फोन आल्यावरती मग लगेचच या सगळ्यामध्ये आता इकडे सोहम सांगायला लागतो की आबा आबा माझ्यासाठी खूप मोठी गुड न्यूज आहे. त्यावरती मग आता आबा म्हणतात काय झालं? यावरती सोहम सांगायला लागतो शंकरशन म्हणजे इकडे संकल्प जहागीरदार यांचा मला फोन आला होता. आबा म्हणतात कोण संकल्प जहागीरदार? यावरती तो सांगतो जे आर्ट गॅलरी लावतात ना ते संकल्प जहागीरदार, त्या संकल्प जहागीरदारांचा मला फोन आलेला आहे आणि ते संकल्प जहागीरदार या सगळ्यामध्ये माझ्या आता आर्टचं एक्झिबिशन लावणार आहेत. असं म्हटल्यावरती आता इकडे अद्वैतनेच हे सगळं केलेलं असतं, पण अद्वैत या सगळ्यामध्ये आता इकडे काही बोलायला तयार नसतो किंवा अद्वैत या सगळ्यामध्ये आता इकडे काही सांगायला पण तयार नसतो. मग त्याच वेळेला इकडे आता आबा म्हणाला तर अरे वा पठ्ठ्या, तू त्याच्याशी कॉन्टॅक्ट तरी कधी केला होतास? यावरती आता इकडे तो सांगायला लागतो नाही नाही मी तर काही कॉन्टॅक्ट वगैरे केला नव्हता, त्यांनीच मला डायरेक्ट ऑफर दिली. असं म्हटल्यावरती घरामध्ये आनंदी आनंदाचं वातावरण येतं आणि सोहमला कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं असतं. आता इकडे अनामिका विचार करते ह्या बुळसटला हे कॉन्ट्रॅक्ट मिळालं तरी कसं, मलाच कळत नाहीये की हा तर बुळचट, हा नेभळट, याला काय कॉन्ट्रॅक्ट मिळणार, पण आता सगळ्यांच्या समोर मला आनंद दाखवायला पाहिजे, मग आता काय करू? तर सगळ्यांच्या समोर आता आनंद दाखवायचा म्हणून ती सोहमला मिठी मारते आणि thank Soham, मी तुझ्यासाठी खूप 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 खुश आहे, मला इतका आनंद झालेला आहे ना की या सगळ्यामध्ये आता हे सगळं सगळं आता खूप छान पद्धतीने तू हँडल करशील, मला खात्री होती कधी ना कधीतरी तुला हे सगळा मार्ग भेटेल आणि कधी ना कधीतरी या सगळ्यामध्ये तुला आता नक्कीच यश मिळेल, मी तुझ्यासाठी खूप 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 खुश आहे असं म्हणत ती सोहमला खोटं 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 नाटक करत असते की मी खुश आहे, तुझ्यासाठी मला आनंद वाटतोय किंवा हे नी ते नी ते, हे सगळं सगळं ती आता बोलत असते. बरं, हे सगळं बोलत असताना लगेचच आता इकडे सोहमला मिठी मारते आणि घरच्यांच्या समोर आता लगेचच नाटक करत असते की मी सोहमसाठी किती खुश आहे ते. असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे अद्वैत विचार करतो, चला मी जे काही केलंय ते खूपच चांगलं केलंय, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे मला मला या सगळ्यामध्ये आता खूप छान वाटतंय की काहीही झालं तरी सुद्धा मी त्याच्यासाठी काहीतरी करू शकलो असं म्हटल्यावर ती आता खूपच खुश होतो. आणि त्यानंतर मग आता तो विचार करतो, बरं झालं बरं झालं सोहमला हे कॉन्ट्रॅक्ट मिळालंय. इकडे अनामिकाची नाटकं काही थांबत नसतात आणि अनामिका या सगळ्यामध्ये आता सांगत असते, बरं झालं बरं झालं सोहम, मी तुझ्यासाठी खूप खुश आहे, मी खूप खुश आहे असं आता ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग मात्र आता ती मनातल्या मनात विचार करते, याच्या मागे कोण आहे हे सत्य मला शोधून काढलं पाहिजे. त्यानंतर मग आता दिनकर सांगत असतो, अगं संगे, आज डॉक्टरांचा फोन आला होता, आज आपल्याला ऑपरेशनसाठी जायचं आहे ना असं म्हटल्यावर ती मग आता संगीता सांगायला लागते, मला काय वाटतं जावई बापूंनी जरी आपल्याला मदत करायचं ठरवलं असलं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे आपण त्यांच्याकडून मदत घेणं हे कितपत योग्य आहे, याच्या आधीच आपण त्यांच्याकडे इतक्या वेळा मदत घेत घेतलेली आहे आणि या सगळ्यामध्ये जर का सारखी सारखी जावई बापूंची आपण मदत घेतली तर ते योग्य दिसेल का? ते आपल्याला मदत करतायत चांगुलपणाने, पण म्हणून आपण त्यांच्या चांगुलपणाचा किती आणि कसा फायदा घ्यायचा या गोष्टी सुद्धा आता आपल्याला समजल्या पाहिजेत ना. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, मी काय करतो माहितीये का, म्हणजे डॉक्टरांनी काही बोलण्याच्या आधीच मी हे सगळं कॅन्सल करतो आणि या सगळ्यामध्ये आता मी हे सगळं कॅन्सल करतो आणि त्यानंतर लगेचच मी या काम, काम करतो की लगेचच त्यांना सांगतो की मी आता एक काम करतो, मी त्यांना सांगतो की हे कॅन्सल करा. आणि तो संगीता म्हणते हा असंच करा, आपण काय करूया की आपण ना आपल्याकडे पैसे साठले की आपण आपलं ऑपरेशन करूया, आत्ता सध्या जावई बापूंना त्रास होईल असं कशाला करायचं. त्यावरती तो म्हणतो तेच मला पण हेच वाटतंय. मग लगेचच आता इकडे तो डॉक्टरांना कॉल करायला निघतो आणि हे ऑपरेशन कॅन्सल करूया असं म्हणतो. डॉक्टरांना कॉल करतो आणि डॉक्टरांना कॉल करून तो आता सांगायला लागतो, हॅलो, आज न आज आम्ही ऑपरेशनसाठी येऊ शकणार नाही आहोत, तर आजची आमची अपॉइंटमेंट कॅन्सल करा, कारण ना आज आम्हाला जमणार नाही ऑपरेशनसाठी येणं. आता डॉक्टर त्यांना समजावून सांगतात की काही झालं तरी सुद्धा तुम्हाला ऑपरेशन करणं गरजेचं आहे, कारण हे जर का ऑपरेशन झालं नाही तुमच्या जीवावरती बेतेल. पण त्याला काही ऐकायचं नसतं, तो म्हणतो नाही नाही सध्या तरी मला करणं शक्य नाही. इकडे डॉक्टर काम करतात, ते लगेच अद्वैतला कॉल करतात. अद्वैतला कॉल केल्यावरती आता तिकडे कला येणार असते म्हणून अद्वैत जरा बाहेर जातो. बाहेर जाऊन डॉक्टरांशी बोलायला लागतो. त्यावरती डॉक्टर म्हणतात मी तुम्हाला या कारणासाठी फोन केलाय की त्यांनी मला फोन करून ऑपरेशन कॅन्सल करा असं सांगितलंय, नंतरची तारीख आम्ही घेऊ. कदाचित ते तुमच्याकडून पैसे घ्यायला हेजिटेट करत असतील आणि त्यामुळे हे सगळं असेल, पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, यांनी जर का ऑपरेशन केलं नाही या वेळेमध्ये तर त्यांचे डोळे कायमचे जात, म्हणजे दिवसभर ते उन्हातान्हात काम करत असतात, दिवसभर या सगळ्यामध्ये ते आता मिसळ बनवत असतात, त्यामुळे मसाला, तेल आणि त्याचबरोबर आता इकडे आगीचा धग या सगळ्यामध्ये काम करत असताना त्यांच्या डोळ्यांची साईट लवकर जाण्याची शक्यता आहे. आणि जर का हे ऑपरेशन मागे नाही केलं किंवा हे ऑपरेशन जर का काही झालं नाही तर मात्र आता खूप मोठं कठीण होईल. असं म्हटल्यावरती आता लगेचच ते सांगायला लागतात लवकरात लवकर ऑपरेशन केलं तरच डोळे वाचतील आणि नाही तर नाही तर डोळे वाचणार नाहीत. असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत म्हणतो तुम्ही काही काळजी करू नका, मी एक काम करतो, मी त्यांना घेऊन येतो, तुम्ही त्यांना काही सांगू नका, मी बघतो काय करायचं ते, मी हॉस्पिटलमध्ये त्यांना काहीही कारणाने घेऊन येईन आणि त्यानंतर आजच्या आज आपण ऑपरेशन करायचं म्हणजे करायचं. असं म्हटल्यावरती मग आता कला काहीतरी ऐकते, शेवटचं वाक्य तो बोललेला असतो thank you doctor मग किंवा thank you असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ती सांगते काय रे कुणाशी बोलतोयस असं म्हटल्यावरती तो नकार देतो, काही नाही. ती म्हणते काय नाही काय, तू बघितलंस ना, मी बघितलं तुला काहीतरी बोलत होतास ते, आता का खोटं बोलतोय सांग मला काय खरं आहे ते. अद्वैत विचार करतो आत्ता जर का मी हिला खरं सांगितलं तर ही पॅनिक होईल आणि उगाचच काहीतरी निर्णय घेईल, त्यामुळे सध्या तरी मला आता हिला काही सांगायचं नाहीये, मी पहिला जातो हॉस्पिटलमध्ये आणि ह्यांचं ऑपरेशन सुरू करतो, मग त्यानंतर काही गोष्टी असतील तर बघूया. असं म्हणत अद्वैत तिला काही बोलत नाही. कलाला शंका येते की हा नक्की कशासाठी गेलाय, हा राहुलच्या कामासाठी निघतोय का? आणि कला म्हणते हे बघ माझ्या मनाला आता टोचणी लागून राहील, तू का चाललायस का चाललायस, मला जोपर्यंत तू सत्य सांगत नाहीयेस तोपर्यंत तोपर्यंत मला चैन पडणार नाही. तो म्हणतो माझी पर्सनल स्पेस काही आहे की नाही, तू काय बडबडतेस असं म्हटल्यावर ती ती सांगते ते काही नाहीये. मग अद्वैत निघून जातो हॉस्पिटलमध्ये, लगेचच तो आता मिस्टर खऱ्यांना घेऊन जातो. मिस्टर खऱ्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्यावरती कला पण मागोमाग त्याच्या निघत असते. तेव्हाच इकडे संगीताचा फोन येतो. संगीता म्हणते, अगं तुझे बाबा, असं म्हटल्यावर ती आता लगेच कलाला कळतं की हॉस्पिटलमध्ये आता इकडे अद्वैत गेला असेल. मग ती हॉस्पिटलमध्ये जाते आणि अद्वैतला कॉल करते, हॅलो तू कुठे आहेस? यावरती अद्वैत म्हणतो मी ऑफिसला आहे. पण मागे वळून जेव्हा तो पाहतो त्यावेळेला तिकडे ऑलरेडी कला आलेली असते. कला ज्या वेळेला तिकडे आलेली असते त्यावेळेला कला त्याच्याकडे पाहते आणि खोटं बोलतोयस तू माझ्याशी असं म्हणते. तोपर्यंत आता दिनकरला ऑपरेशन थिएटरमध्ये नेलेलं असतं. ऑपरेशन थिएटरमध्ये त्याचं ऑपरेशन सुरू असतं. आता या सगळ्यामध्ये कलाला ज्या वेळेला समजणार की अद्वैतने दिनकरचे डोळे वाचवले त्यावेळेला कला काय करणार पाहणं रंजक ठरणार.